दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आपण पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. 2009 पासून ते 2021 पर्यंत 4 निवडणुका या मतदारसंघाने बघितल्या आणि 2 आमदार या मतदारसंघाला या कालावधीमध्ये मिळाले. एक स्वर्गीय भारतनाना भालके जे 3 वेळा या मतदारसंघातून विजयी झाले, तर 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे समाधान आवताडे हे आमदार झाले आणि ते मागील 3-3.5 वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम पाहत आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके असतील किंवा समाधान आवताडे यांनी या मतदारसंघामध्ये उभारण्याचं सातत्य राखलं होतं, याचबरोबर धाडसही दाखवलं, त्यामुळं या मतदारसंघाने त्यांना स्वीकारल्याचं दिसतंय. 2004ला स्वर्गीय भारतनाना भालके यांनी पंढरपूर मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विरोधामध्ये. तेव्हा राजूबाबू पाटील अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते. तेव्हापासून भारतनाना भालके यांची या मतदारसंघामध्ये तयारी सुरू होती. 2009ला मतदारसंघ पुनर्रचित झाला, म्हणजे पंढरपूर शहर व आजूबाजूची गावं याचबरोबर मंगळवेढा तालुका असा हा मतदारसंघ झाला. आणि स्वर्गीय भारतनाना भालके यांनी त्यानंतरच्या काळामध्ये पुनर्रचित मतदारसंघात निवडणूक होण्याच्या अगोदर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवला होता आणि त्याचा फायदा त्यांना 2009च्या निकालात झाला. त्यांनी 2009च्या निवडणुकीमध्ये मोठं धाडस केलं होतं, कारण पंढरपूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, तेव्हा भारत भालके हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होते, विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली होती. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे नेते. सगळ्यांना असं वाटत होतं की ऐनवेळी भारतनाना भालके उमेदवारी मागे घेतील, मात्र नानांनी धाडस दाखवलं आणि या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा चंग बांधला. तेव्हा ते स्वाभिमानी पक्षाकडनं या निवडणुकीमध्ये उभारले होते. रिडालोस म्हणून रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडीची तेव्हा निर्मिती झाली होती आणि तेव्हा स्वाभिमानी पक्ष राजू शेट्टींचा त्याकडून भारत भालके यांना उमेदवारी मिळाली होती. आणि त्या निवडणुकीमध्ये 2009च्या 1,06,141 मतं त्यांनी घेतली होती, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात मतं त्यांना मिळाली होती. आणि विजयसिंह मोहिते पाटील यांना 68,778 मतं मिळाली होती. 56.24% मतं घेऊन भारतनाना भालके हे पहिल्यांदा आमदार झाले आणि यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलंच नाही. 2014मध्ये त्यांनी काँग्रेसचं तिकीट घेतलं आणि तेव्हा त्यांनी जवळपास 40.8% मतं घेत प्रशांत परिचारक, तेव्हा जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या याच्यावर उभारले होते तिकिटावर, त्यांचा पराभव केला. परिचारकांना 82,000 मतं पडली होती, तर भारत भालके यांना 91,863 मतं पडली होती. 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांना उमेदवारी दिली. तेव्हाही भारतनाना भालके यांनी पक्ष बदलला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली आणि ते 37.48% म्हणजे जवळपास 89,787 मतं घेऊन विजयी झाले होते. सुधाकर परिचारक यांना 76,426 मतं पडली होती. सुधाकर पंत परिचारक यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा पराभवसुद्धा त्यांनी केला होता. 2020मध्ये कोरोना काळामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि 2021ला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागली होती. दरम्यान मागील 2014 जरी 2014पासून आमदार समाधान आवताडे हे निवडणूक सातत्यानं लढवत आलेले आहेत. 2014च्या निवडणुकीत तिरंगी लढत झाली होती. भारत भालके, प्रशांत परिचारक आणि समाधान आवताडे यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली होती आणि या पहिल्या निवडणुकीमध्ये आवताडेंनी 40,910 मतं म्हणजे जवळपास 18% मतं त्यांनी मिळवली होती. दुसऱ्या निवडणुकीतही ते उभारले 2019ला, तेव्हा त्यांनी शिवसेनेच्या तिकीट 14ला शिवसेनेचं तिकीट त्यांनी घेतलं होतं आणि 2019मध्ये ते अपक्ष म्हणून निवडणूक त्यांनी लढली. 54,124 मतं त्यांना यावेळी मिळाली होती. सातत्य होतं त्यांचं आणि 22.59% मतं त्यांना, म्हणजे त्यांची मागच्या निवडणुकीपेक्षा जवळपास 5% मतं ही वाढली होती. 2021ला स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भगीरथ भालके म्हणजे स्वर्गीय भारतनाना भालके चिरंजीव यांना उमेदवारी दिली.
यांचे
तेव्हा असं वाटत होतं की सहानुभूतीमुळे त्यांच्यासमोर कोणी उभारणार नाही. मात्र त्यावेळेस सुद्धा भारतीय जनता पक्षाचं तिकीट घेऊन समाधान आवताडे यांनी उमेदवारी अर्ज भरला. परिचारकांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि सातत्य आणि धाडस दाखवल्यामुळं समाधान आवताडे यांना 1,09,450 मतं मिळाली. 48.15% मतं घेऊन ते विजयी झाले. भगीरथ भालके यांना 1,05,717 इतकी मतं मिळाली होती. जवळपास 46.51% मतं त्यांना मिळाली होती. तेव्हा जे अपक्ष व अन्य पक्षांकडून उभा राहिलेले उमेदवार होते, त्यांना अगदी नगण्य मतं त्या ह्याच्या निवडणुकीत मिळाली. मात्र आवताडे यांनी 14, 19 आणि 21ची निवडणूक सातत्यानं लढवली. सहानुभूतीची लाट भालकेंच्या बाजूने असताना सुद्धा 2021मध्ये भाजपचं तिकीट घेतलं. ते मतदारसंघामध्ये निवडणूक उभारले. सरकारही विरोधातलं होतं, महाविकास आघाडी सरकार होतं, तरीही समाधान आवताडे यांनी जे दाखवलं धाडस होतं किंवा त्यांना उभारायचा चंग मानला होता आणि ते विजयी सुद्धा झाले. असा ह्या मतदारसंघाचा हा इतिहास आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.